15 पर्यंत ब्लाउज आहे. ठीक है. अरे, प्यार से करते हो उसको, पागल नहीं बोलते. दादा है वो, दादा.
सोना सोना करके तो मैं उसको गंदा बोलूंगी, ओके?
पप्पा बस सोना बोल सकते, बाकी कोई नहीं बोल सकता.
हाँ, दादू नहीं बोल सकते.
आ, रात को नहीं घुमाते ना? नहीं ना. दरवाजा, दरवाजा कहाँ? पप्पा कहाँ चले गए? बघितलं ना किती. तर नमस्कार सर्वांना. तर आता रात्रीची वेळ आहे, निवांत कामं चालले. तर आता खूप सारे शॉपिंग केलेलं आहे, खूप सारा फुजे साहेबांनी आणि ते पण माझ्यासाठी इमर्जन्सी काम आहेत ना. हे गळाच ते लई पडतो. आलंय 265 रुपयाचा, काय फायदा नाही ह्याच्यात. शॉर्ट एवढासाच आहे. तर चला, फटाफट बिना वेळ घेता बांधते केस. आणि आता सगळ्यांची बघा अस्तर आणलेली आहेत. शॉपिंग काय काय केलंय बघू. चांगला झालाय का शॉपिंग सगळं सारखे. हे बघा, फ्रॉक शिवायचा आहे. ह्यो ह्याला मिक्स ग्रीन आहे, ह्या ब्लू दिसतोय, तर ह्याला हा मॅच. अस्तर मिळतच नाही. आता तीन वेळ झालं, तीन हेलपाटा घालून आले. तर एक झाला, मांडीवर ठेवते. हा ब्लाऊज पीस बघा, आता खूप आहेत, तुम्हाला दाखवते. हा ब्लाऊज पीस आहे. ब्लाऊज शिवायचे आहेत, लग्नाचे चाललेले ब्लाऊज आहेत. ह्याला हो अस्तर भेटला. ठीक आहे. तो आणि सगळ्यांच्या दाखवते तुम्हाला. हा ड्रेस आलेला आहे. हे बघा, हा ड्रेस आहे. एका साईडला ठेवते शिवण्याचा. आजचेच आहेत, कालचे सगळे तसेच पडून आहेत. आणि बघा कसे कसे करून दिलेले आहेत. हा ब्लाऊज आहे, ठीक आहे, राणी कलरचा. त्यात कलर ह्या अस्तर आहेत बघा सगळे. हे बघा, हे सगळं शिवलेले एवढे कपडे आहेत. हे सगळे शिवलेत बघा मी आज. ठीक आहे. हा गळ्याचं पण काय चाललंय का नाही? तर चला बघूया. मी बघितलेलंच नाही बरं का, काय काय ह्यांनी आणलंय, काय काय नाही. आवाज ऐकू येतोय का नाही काय माहीत. सोडते मी गाठ्या, सुटाना झाले. लग्नाचे आहेत, मुलींचे फ्रॉकचे पण आहेत. तर ह्याच्यातनं आपण पहिले ब्लाऊज पीस काढू. ठीक आहे. ह्याचा हा बघा, मी पण पाहिला नाही. ठीक आहे, आताच बघते. 60 रुपये मीटरवाले चांगल्यातले कपडा आहे. तर हा ह्याचा झाला. ठीक आहे, ठीक आहे. पहिला हो, हा ह्याचा झाला. ह्यो क्या करणार आली बघू तो. बापरे, मला गडबड आहे खूप. हे आहे.
बघा, फोल्ड करून आणलेला आहे फौजी साहेबांनी. हा याचा एकदम परफेक्ट आणलेला आहे त्यांनी. शो मुलीच्या फ्रॉकसाठी हा 3 मीटर ह्या साहेबांनी आणलेला. हा दोन दोन तीन तीन मीटर आहे. आणि हा आहे राणी कलर ह्याच्यासाठी. हा राणी आहे ना, मग ह्याच्यासाठी 3-3 मीटरचे आहे ते फ्रॉक शिवण्यासाठी. तर हे आणले, बघू की आता आपण मॅच करू. त्याने सांगितलंय आणलंय बरोबर म्हणून. आता हा ह्याला ठीक आहे, तर हे ह्याचा झाला बरोबर. म्हणजे आपण बघून घेऊ ना. तर हा ह्याचा. सोनू, क्या कर रहा है? छोड़ दे, टूट जाएगी मशीन, हट जा वहां से. पोरग बघा कसं करतंय. हे दिसतंय का? खूप अस्तर आणायचं म्हणलं का नाही, खूप भयानक इथं हे आहे. तर ह्यो ह्याचा झाला, ठीक आहे. आणि हा थोडा चांगला दिसतोय कपडा तिचा बाई. कस्टमर आहे, मला पण आवडला, मस्त आहे. हे किशा, <laughs> किशा बघा. हॅलो बोलो, हॅलो, गुड मॉर्निंग, गुड नाईट, सब आहे. तर हा ह्याच्यातला हा बघा आता कसा आहे ह्यो, ह्याला मॅच करायचा ना. तर आता हे प्रिंटेड आहे इकडं. आणि हा ह्याचा झाला, हा सॉरी, हा ह्याचा झाला. आणि ह्यो ह्याचा बघितलेलाच आहे. आणि हा ह्याचा म्हणजे अजून काल भेटले नाहीत, ते तिकडंच आहेत. तर ह्या इंटरलॉक वगैरे झाले, बाकीचे शिवून ठेवलेले आहे, मी दाखवेन तुम्हाला. तर एवढे सगळे आता 15पर्यंत ब्लाऊज आहेत हे, ठीक आहे. बघा आता आले. चला, एवढं सगळं पडलं आहे, फोल्ड करून ठेवते. ह्यांना प्रेस करून करते, कारण नाही होत एवढे सगळे आहेत बघा. आणि चला, अग पोरे हळूहळू चाल ना, केस नाचून दाखवते ना. बघा, देखो मैं कैसी लग रही हूँ, बोलो. रात के टाइम पे बघा ते नाचते, केस केस नाचते बघा, केस नाचलीच की नाही, नाचते कसं नाचते बघा. अगं बाई, अगं, अगं, मुझे असं बस बस. तुला काय म्हणायचं सतुनी बता दे. अगं माझी आई दोरी वगैरे बघ. आया, तुला काय म्हणायचं सांग. मी किशा म्हणू, काय म्हणू? बघा तिला कसं.
आया.
आय. अजून काय म्हणायचं?
सच्चू.
और क्या म्हणायचं? अजून काय बोलायचं?
कालिया.
तर तर कालिया कालिया. और क्या बोला? और बताओ.
और किसी.
किशी और?
और कुछ नहीं.
हाँ, बहुत कुछ नाम है. सचू, किशी, किशा के क्या है?
किसी क्या किसी.
अरे, बहुत कुछ नाम है. और पापा क्या बोलते हैं? पापा, इधर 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 बताना उनको.
सोना.
पापा कौन से नाम से बुलाएंगे?
बेटा सोना.
अच्छा, बेटा सोना बोलते हैं. मैं बोल देती हूँ कल सोना.
और गायत्री और गायू दीदी बोलती है.
नहीं नहीं, आप बताओ मुझे, पापा क्या किस नाम से बुलाते हैं?
बेटा सोना.
अच्छा, मम्मा किस नाम से बुलाती है?
आइया.
आइए. और दादा किस नाम से बुलाता है? इधर बताओ, बोलो दादा.
वो भी ऐसे पागल की तरह सोना सोना चलना ऐसे होता है.
पागल की तरह सोना सोना करता है.
ऐसे चन्ना चन्ना ऐसे करता है.
अरे, प्यार से करते हो उसको, पागल नहीं बोलते. दादा है वो, दादा. और दीदा दीदी?
ऐसे छोना छोना करके तो मैं उसको करना बोलूंगी, ओके?
पापा बस सोना बोल सकते हैं, बाकी कोई नहीं बोल सकता.
हाँ, दादू नहीं बोल सकता.
मग दादू क्या बोल सकेगा? इधर आओ, इधर आओ.
दादू गायत्री.
इधर आ, इधर बता आप.
गायत्री गायू, गायत्री गायू.
ये बोलेंगे. और दीदी क्या बोलती है?
गायत्री गायू.
हाँ, दीदी, दीदी कौन से नाम से बुलाती है?
गायत्री गायू.
बघा, मम्मी के आय, पप्पा सोना, काय बेटा सोना.
बेटा सोना.
और दादा क्या बोलते हैं?
वो गायत्री.
दादू. नहीं, गायत्री नहीं बोलता. दादा का भी बहुत नाम है. तर चला, आता कामाला लागते. कटिंग करून काय ठेवते अर्धी कपडे. वॉकिंग, थोडस वॉकिंग करून येते. गायचं घुमरला टाइमच नाही, एवढे कपडे आहेत गायची, भयानक. चलो, घूमर बनाते हैं. बोलो, अब क्या क्या होने वाला है देख लेना. बोलो, ठीक है, ओके. तर चला, हे पण हे ठेवून जाते. बाय कर दो, बाय करते हैं, ऐसे नहीं निकलते. कपडा एवढं, बाय का एवढ्या एवढ्याशा आहे. आता 53 मापाचा, हेवी, खूप हेवी. मी दोन होईल त्या मापाचा ना. बिचारीची चूक नाही, आता देव ठेवतं तसं राहायला लागतं. पण 53 मापाचा मला ड्रेस शिवायचा आहे. हा पण तो दुसऱ्याच आहे, म्हणजे कलर बघा, सेम सेम यायला लागलेत ना. असं आता मी तीन शिवले, तीन ड्रेस, तरी पण असाच आलाय. वेगवेगळ्या कस्टमरचा आहे. तर चला, किशा चढला इकडं, हे बघा. तर पप्पा आता रेडी होणार आहे, तर आम्ही चाललोय बाय बाय फिरायला.
Bye, bye,
Bye bye, take care, good night.
Take care, good night.
Good night. चला, आता तिला बसवते निवांत आणि आमचे पप्पा आता. चला तुम्ही, येते मी एक मिनिट. रात को नहीं घुमाते ना पप्पा? नहीं ना, नाही. मी फिरून येते थोडं, मग पप्पाला मी मग येते म्हणते. चला आता दादा, दरवाजा, दरवाजा. दीदी, दादा आलाय पण येऊन दाखवलं असतं ना. चलो, ठीक है, मैं बाद में जाऊंगी, ठीक है. चल, कहाँ पापा कहाँ चले गए?
बघितलं का किती राग आहे? असं राग असतं तिचं, माहिती आहे का? तर चला, मी पण फिरून येते, थोडं एक्सरसाइज करून येते. बॉडी फिटनेसमध्ये ठेवणं खूप गरजेचं आहे. हे काढून फेकून जाते. काही लूज आहे हे हो म्हणून आणि नुसतं शॉर्ट आहे एवढंसं आणि एवढं महाग. माझं मी 1.5 मीटरचा शिवला असता जीन्सवरचा टॉप तर किती छान शिवला असता. एवढं महागात सांगितलं नाही ना, तर केस आहे तेवढी काढून ठेवते. कोचीस आहे. काळजी घ्या. धन्यवाद. Good night.